नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो, तर आज आपण थोडासा वेगळा असा आणि चविष्ट असा नाश्ता पाहणार आहोत. आता शेवयांच्या आपण मोस्टली गोड शेवया, दुधातल्या शेवया असंच करत असतो, परंतु शेवयांचा उपमा फार कमी प्रमाणात केला जातो, पण मग तो कसा करायचा हे देखील माहीत नसतं. तर अचूक प्रमाणासह मी तुम्हाला इथे शेवयांचा उपमा दाखवलेला आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवयांचा उपमा कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत. आता ह्या लांब लांब असतात, तर ह्या आपण थोड्याशा कुस्करून घ्यायच्या, त्याच्यामुळे काय होतं, छान असे बारीक बारीक त्याचे तुकडे होतात. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ह्या शेवया टाकायच्या, थोड्याशा कुस्करूनच टाकायच्या, जेवढ्या बारीक करता येईल तेवढ्या करायच्या, कारण त्यामुळेच आपला उपमा खूप छान होतो. आणि ह्या शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्या शेवया भाजताना तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा देखील वापर करू शकता. आता हा उपमा करतोय त्यामुळे मी इथं तेलाचा वापर करणार आहे. तुम्ही तुपाचा केला तरी चालेल, कारण उपम्यामध्ये थोडासा तुपाचा वास चांगला लागत नाही. तेल असलं का वेगळं काही वास उपम्याला लागत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी तेलाचाच वापर करणार आहे. आता ह्या शेवया छान भाजून घेऊयात आपण. शेवया भाजताना गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि थोड्याशा छान अशा लालसर होईपर्यंत शेवया भाजून घ्यायच्या आहेत. जेवढ्या शेवया तुम्ही छान भाजून घेताल तेवढा उपमा छान सुटसुटीत मोकळा होतो. आता आपल्या तेलाच्या डब्यातला जो चमचा असतो त्याचा पाव भाग इतकं मी तेल वापरलेलं आहे. जास्त तेल भाजणीला वापरायचं नाही. शेवया भाजताना अगदी थोडंसं तेल वापरायचं. जरी तुम्ही तूप वापरलं तरी ते सुद्धा अगदी कमी वापरायचं आहे. आणि आता शेवया आपल्या छान अशा लालसर भाजून झालेल्या आहेत. शेवया भाजायला घेतल्यावर इकडे पातेल्यामध्ये पाणीसुद्धा आपण तापायला ठेवायचं आहे, कारण शेवयांचा उपमा करताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता तुम्ही पाहू शकाल छानपैकी आपल्या शेवया भाजून झालेल्या आहेत, कलर बदललेला आहे, पांढऱ्याचा लाल कलर झालेला आहे. मस्त शेवया बारीक अशा भाजून घेतल्या आहेत. आता आपण साहित्य पाहूयात. इथे मी मोठे दोन कांदे चिरून घेतलेत, त्यानंतर हिरवी मिरची, मोठा एक टोमॅटो, कढीपत्ता, ग्रीन पीस आणि कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाचं इथे मी मोठे दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता कढई आपली गरमच आहे, त्यामध्ये दीड चमचा इतकं मी तेल घालणार आहे. दीड चमचा तेल पुरेसं होतं. आता तेल छान थोडं कडकडीत झाल्यावर सर्वात अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना देखील गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे, जास्त हाय ठेवायचा नाही. आणि शेंगदाणे छान असं चुटू चुटू भाजले का ते शेंगदाणे आपण काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालणार आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता थोडा जास्त घालायचा आहे, कारण शेवयांच्या उपमामध्ये कढीपत्त्याचा वास खूप छान लागतो. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत आणि छान असा कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. हा बारीक चिरलेला टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे. पाण्याला आपल्या तुम्ही पाहिलं असेल उकळी छान आलेली आहे. बारीक गॅसवर पाणी तसंच उकळत ठेवायचं आहे, पाण्याचा गॅस बंद करायचा नाही. आता टोमॅटो छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमच्या घरी झणझणीत उपमा लागतो, त्यामुळे मी मिरच्यांचा वापर जास्त प्रमाणात केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आता ह्यामध्ये आपण ग्रीन पीस वाटाणे टाकणार आहोत. तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील फरसबी वगैरे त्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. फ्लावर देखील ॲड करू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडं वाटाणा होता तर मी वाटाणा घातलेला आहे. आता वाटाणा देखील छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण हा जो मसाला परतत असतो तेव्हाच घालायचा आहे, कारण त्यामुळे काय होतं, आपण हे जे कांदा टोमॅटो किंवा इतर ज्या भाज्या घातलेल्या असतात त्यांना खूप छान टेस्ट येते. आणि जर तुम्ही डायरेक्टली नंतर टाकलं पाण्यात तर एवढी काही उपम्याला टेस्ट येत नाही, त्यामुळे ह्या भाज्यांमध्येच मीठ घालायचं आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये शेवया आणि शेंगदाणे घालणार आहोत. आता हे छान परतून घ्यायचं आहे. हळदीचं प्रमाण सांगितले तेवढंच वापरा, कारण जर हळद जास्त झाली तर उपमा कडवट होतो आणि फारशी टेस्ट अशी येत नाही, त्यामुळे हळद थोडी कमीच वापरायची आहे. आता हे परतून झाल्यानंतर कडक कडक उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता पाणी किती प्रमाणात घालायचं तर जेवढ्या शेवया बुडतील अगदी तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण हे परफेक्ट प्रमाण आहे. ह्या शेवया फक्त भिजेपर्यंत बुडेपर्यंत तेवढंच पाणी घालायचं आहे. आता आपण यामध्ये मस्त हिरवीगार अशी भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत, कारण कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते उपम्याला. सो कोथिंबीर नक्की घालायची आहे. आता छानपैकी हा उपमा आपण परतून घेणार आहोत आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर छान हा उपमा वाफवून घेणार आहोत. आता झाकण ठेवलेलं आहे. अगदी तीन ते चार मिनिटात हा उपमा आपला तयार होतो. आता बघूया काढून, तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि उपमा आपला पण छान शिजलेला आहे. छान मोकळा मोकळा उपमा झाला आहे. जेवढ्या तुम्ही शेवया छान बारीक गॅसवर भाजाल छान अशा लालसर होईपर्यंत तेवढा तुमचा मोकळा मोकळा असा उपमा होणार आहे.
तर आपला उपमा तयार आहे. जरा सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. आता कमी तेलाचा वापर करून हा उपमा डाएटसाठी सुद्धा वापरला जातो, तर तुम्ही नक्की ट्राय करा. चला मग मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन आणि हटके रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यासाठी आपण चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी जे घंटी घंटीचं असं चित्र आहे बेल आयकॉन, त्याला नक्की क्लिक करा. त्यामुळे काय होतं, जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येत राहील, तर ते सुद्धा प्रेस करा. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.